पण काय होतंय की आता नगरपालिकेचं प्रशासन आणि ह्याच्यात काय ताळमेळ काहीच नाही आहे. पहिले कसं असायचं, नगरसेवक असायचे सर्व, त्यांच्याशी बोलता यायचं की का रस्ता हे झालं, हे झालं, स्वच्छता नाही येते किंवा पहिलं होतच नव्हतं असं. पण आत्ता पाहिजेल असं नाही हो व्यवस्थित. आणि आता माणूस पण असे जरा नवीन दमाचे वगैरे जरा असले तर आणखीन जरा आणखी व्यवस्थित वाटेल आपल्याला, नाही का, की जरा बोलता येईल, व्यवस्थित करता येईल. आणि सासवड नगरपालिका म्हणजे आता आपण पाहतो की देशात नंबर येतोय आपला, त्याप्रमाणे त्याची प्रतिष्ठा आणि राहिली पाहिजेत, ही या मत वाटतंय मला जरा, नाही का. आणि आता आपण बघतोय की म्हणजे आता रस्त्यांची दुरवस्था आहे, या सगळ्या बाकीच्या गोष्टी आहेत, थोडे स्वच्छतेला थोडासा येतोय, थोडा का होईना येतोय प्रॉब्लेम. आता पहिले नगरसेवक वगैरे असायचे त्यावेळेस ह्या गोष्टी होत नव्हत्या, पण आता की निवडणुका लांबणीवर पडल्या किंवा काय पडल्या, त्याच्यामुळं जरा बऱ्याचशा गोष्टींचा प्रॉब्लेम येतोय. बरं, काय होतं की भांडायला आम्हाला बोलायला प्रशासनाशी नाही भांडू शकत आपण, बरोबर सर, की नगरसेवकांना आपण बोलू शकतो, अहो असं असं होतंय, नाही का, की म्हणजे प्रश्न डायरेक्ट आपण प्रतिनिधीशी डायरेक्टली बोलू शकत होतो. आता काय बोलू शकत नाही ना, बरोबर ना?
बरोबर, बरोबर.